गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज सगळे झोपले होते आणि मला जायचं होतं प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. त्यासाठी मी लवकर उठली साडेपाचला आणि चुलीवरतीच पाणी तापवायचं होतं. त्यासाठी मी कागदाने चूल पेटवली, कारण आता रॉकेल वगैरे काही भेटत नाही चूल पेटवण्यासाठी. त्यामुळं आम्ही कागदाने चूल पेटवतो. जे प्लॅस्टिकचे कागद असतात, जे वाया गेलेले कागद असतात, त्या कागदाने आम्ही चूल पेटवतो. बघा, मस्त अशी चूल पेटलेली होती. सगळीकडे अंधार अंधार होता आणि आमच्या शेडमध्ये लाईट लावलेली होती आणि त्या लाईटच्याच प्रकाशामध्ये मी झाडून काढत होती. जेवढं जेवढं मला काम जमतं सकाळी उठल्यानंतर तेवढं तेवढं मी काम करत असते. झाडून, ज्या रात्रीची भांडी पडलेली असतात किंवा बाकीचे इतर काम असतं, तर हे सगळं करून मला माझं स्वतःचं आवरून अंघोळ करून मग प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जावं लागतं. त्यासाठी मी अशी साफसफाई करत होती आणि बाबा भैया पण झोपला होता, मम्मी पण झोपली होती. मी कोणालाच न उठवता मा माझी मी स्वतः काम करत होती. चूल पण पेटवून झाली होती, पाणी पण तापायला लागलेलं होतं आणि नंतर मी अंगण पण स्वच्छ असं झाडून घेतलं आणि अंगण झाडून घेतल्यानंतर असं मस्त असा दारामध्ये सडा मारला आणि सडा मार मारल्यानंतर मस्त अशी सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. आणि माझ्या सोबतीला बदक फिरत होता, त्याला पण माझ्या सोबतीला फिरायला खूप आवडतं आणि सगळीकडे सडा असा मस्त मारून घेतला. मध्ये मध्ये बदक करत होता, कारण मी पाणी मारल्यानंतर त्याच्या अंगावरती पाणी उडल्यामुळं तो मध्ये मध्ये करत होता. आणि आमचा डॉगी पण बघा मध्ये मध्ये करतो. मी उठल्यानंतर सगळेच असे उठतात, माझ्या मला भेटायला येतात. आणि त्यानंतर सुंदर अशी रांगोळी काढायला सुरुवात केली आणि माझ्या पाठीमागे पण पूर्ण अंधार होता आणि मनू पण मा माझ्या माझ्याकडे आली भेटायला, कारण तिला असं वाटलं की हा बाबा आता दूध देते काय की माऊ, म्हणून ती माझ्याकडे आली होती. आणि माझी उठण्याची चाहूल लागली त्याच वेळेस मम्मीला पण जाग आली आणि मम्मी पण माझ्यासोबत बरोबर उठली, कारण मम्मीला मला डबा करून द्यायचा असतो, माझी काळजी असते डब्याची, त्यासाठी मग मम्मी पण उठली. आणि हे बघा सगळे माझ्या पाठीमागं पुढं सगळेजण फिरत आहेत. फिरता फिरता असं त्रास देतात आणि मा मी रांगोळी कशी घालते ते बघत आहेत. आणि आता बघा माझी रांगोळी झालेली आहे आणि सुंदर अशी रांगोळी काढून झालेली आहे. आणि हे बघा सगळा दिवस उजाडत आलेला आहे. आणि त्याच्यानंतर माझं रोजचं रुटीन म्हणजे मी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये काय शिकवते तर योग प्राणायाम शिकवते आणि माझी स्वतःची प्रॅक्टिस आधी करते आणि नंतर तिथं जाऊन प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये योग शिकवते. तर पहिला आहे प्राणायामासन, दुसरं आहे हस्त उत्तानासन, तिसरं पादहस्तासन, अश्वसंचलनासन, हे आहे पर्वतासन, हे आहे अष्टांग प्राणायामासन, नंतर भुजंगासन, नंतर पर्वतासन. म्हणजे सूर्यनमस्काराचे बारा प्रकार आहेत, बारा स्टेप आहेत आणि प्र प्रत्येक आसनाचं प्रत्येक असं नाव आहे आणि ते मी करत होते. कमीत कमी दिव सकाळी मी पंधरा सूर्यनमस्कार घालते, नंतर जेवढे जेवढे जमतात तेवढे तेवढे प्राणायाम करते आणि त्यानंतर मस्त अशी सुं सुंदर व्यायाम झाल्यानंतर आंघोळ वगैरे करायची, आवरायची, गरम पाणी प्यायचं आणि गरम पाणी पिऊन झाल्यावर नंतर नाश्ता म्हणजे सॅलेड वगैरे खायचं आणि सॅलेड वगैरे खा खाऊन झालं की आवरायचं आणि मस्त असं निघायचं कामावरती. तर मा मी सूर्यनमस्कार करत असताना थोडासा उजेड पडला होता आणि भैयाचं काम होतं, त्यासाठी भैया पण लवकर उठला आणि भैया लवकर उठल्यानंतर मम्मी पण सोबतीला उठली. आणि हे बघा पूर्ण दिवस उजाडत आलेला आहे आणि माझी कामाची धावपळ आणि योग प्राणायाम योग प्राणायाम प्राणायामाची पण धावपळ खूप झालेली आहे. आता मी करत आहे अनुलोम विलोम प्राणायाम. तर अनुलोम विलोम प्राणायाम मी पाच मिनिट करते, सूर्यनमस्कार पंधरा मिनिट, मग टोटल मिळून पंधरा ते वीस मिनिट आणि बाकीचं वर्कआउट आहे तो वीस मिनिट होतो. म्हणजे एक तास सकाळी मी वर्कआउट, सूर्यनमस्कार, प्राणायाम, ध्यान धारणा हे सगळं करत असते. तर आता मी ध्यानामध्ये बसलेले आहे. ध्यान केल्यानं मन चित्त शांत एकाग्र होतं, त्यासाठी प्रत्येकाने ध्यान केलं पाहिजे आणि एकाग्र झालं पाहिजे. त्यासाठी मी असं मोकळ्या वातावरणात आणि प्रसन्न वातावरणामध्ये ध्यान करत होते आणि प्राणायाम पण करत होते. नंतर पाच मिनिट झाल्यानंतर मी घेतलं आहे मंडूक आसन. हे आसन ही अतिशय उपयुक्त आहे. मी आसन करत असताना बाबा पण उठून बसले आणि बाबांचं पण सकाळी सकाळची धावपळ सुरू झाली. थोडंसं उठून बसतात आणि नंतर कामाला लागतात. आणि त्यानंतर बघा माझे घरामध्ये येऊन चहा नाश्ता मम्मी करत होती आणि माझं घरातलं पण काम आवरून झालं होतं. त्यानंतर मी सुंदर अशी देवाची पूजा केली, आरती अगरबत्ती केली आणि मला जशी जमते तशी पूजा केली होती. आणि हे बघा मम्मीने मस्त टोमॅटोची चटणी केली, चपाती केली होती.
शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर माझं सगळं पहाटेचं रुटीन झालेलं आहे. पहाटे उठून मी सगळं माझं काम आवरून देवपूजा करून माझी सगळी तयारी झालेली आहे आणि
आणि माझी इथं बॅग पण भरून झालेली आहे आणि मला जायला उशीर होत आहे ना, त्यासाठी माझी मम्मी मला डब्बा करून देणार आहे. तर आज माझ्या डब्याला काय केलंय मम्मीला विचारू. मम्मी काय केलंय डब्याला? टोमॅटोची चटणी आणि चपाती केली आज माझ्या मम्मीने डब्याला. गुरुवारी आणि शनिवारी मला असं खूप घाई गडबड असते, त्यामुळे मम्मी करते आणि बाकीचं काम मी उरकते. म्हणजे बाहेरचं जे सडा रांगोळी वगैरे आहे ते मी करते आणि फास्टमध्ये मम्मी मला असा ताजा ताजा डब्बा करून देते. माझी मम्मी माझी खूप काळजी करते. तुमचे करते का नाही तर नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. Okay, bye.
आज मम्मीनं माझ्या मम्मीनं पोळपट नवीन काढले. तर हे पोळपट आहे फरशीचं, स्टाईल फरशीचं पोळपट ना मम्मी? हा, स्टाईल फरशी असते ना ती किचनची फरशी. तर घराचं काम चालू असताना माझ्या मम्मीने हे पोळपट त्यांच्याकडनं बनवून घेतलेलं आणि आज वापरात काढलेलं आहे. तर कसं आहे ते नक्की सांगा. आणि त्याच्यावरती चपाती करायला लागलेली आहे. आणि हे आहे ना साजूक तुपाची चपाती. तर दररोज आम्ही साजूक तूप लावून चपाती करतोय.
आणि हे बघा, आता सगळा डब्बा भरून झालेला आहे. आणि त्यानंतर माझी बॅग आहे, त्यामध्ये डब्बा, बाटली आणि जे मला जेवढं जेवढं साहित्य लागतं तेवढं मी बॅगेमध्ये ठेवते. आणि मला माझ्या पाठीवरती बॅग घेते. आणि बाबांनी मला तिकिटासाठी पैसे दिलेले होते, ते पैसे घेतले आणि सगळे व्यवस्थित मी पैसे असे एकाला एक जुळवून नोटा व्यवस्थित पर्समध्ये ठेवल्या. आणि बाकी वरच्या कप्प्यात पण जेवढे लागतात तेवढे पैसे मी वर काढून ठेवले आणि बाकीचे सगळे पैसे मी गुंडाळून असे मस्त प माझ्या पर्समध्ये ठेवले. कारण काय आहे ना, अचानक गर्दीमध्ये पैसे असे कोणी तर कुठंतरी चोरीला जातात किंवा काहीतरी होतं किंवा घाळ होतात, तर त्यासाठी मग मी प सेपरेट सेपरेट पैसे ठेवते. म्हणजे एका कप्प्यामध्ये, पर्सच्या कप्प्यामध्ये, बॅगच्या कप्प्यामध्ये आणि माझ्या पॅन्टच्या खिशामध्ये असे पैसे ठेवते. तर त्यानंतर मला दररोज बाबा सोडायला येतात गाडीवरती, आम्ही दोघंजण मिळून जातो. आणि हे बघा, रस्त्याने जाता जाता सगळी कुत्रे बसलेले असतात, त्यामुळं मला बाबा द दररोज सोडायला येतात, कारण मला कुत्र्याची जास्त भीती वाटते. हे बघा, आमच्या इकडं असं सुंदर असं शेत आहे हिरवगार. आणि जाताना सकाळी सकाळी आमच्या इकडचं वातावरण, डॉगी तर सगळे भुकत असतात. आमच्या इकडची मका बघा हिरवी कशी हिरवीगार आहे. आणि आमच्या तिथं जाता जाता एक अचानक वाईट घटना घडली की तिथं एक कोणीतरी वारलेलं होतं, कारण जाताना स्मशानभूमी लागते, तर असं काही नसतं. आणि त्यानंतर हे बघा, महादेवाचं इथं मंदिर का मंदिर आहे, पण त्या पूर्ण मंदिर बांधलेलं नाही. मा बाबांनी मला नाक्यावर, सांगोला नाक्यावरती सोडलं आणि बाबा गेले घरी. आणि त्यानंतर मी एस टीची वाट बघत इथं सांगोला नाक्यावरती थांबलेली होती. आणि हे बघा, वाहनांची धावपळ. आमच्या इकडं कारखाना असल्यामुळं ट्रॅक्टर वगैरे हे जे वृद्ध व्यक्ती आहेत ते एस टीची वाट बघत माझ्यासारखंच थांबलेले नाही. हे बघा, सांगोल्यावरून गाड्या येत आहेत. आता मंगळवेढ्यावरून सांगोल्याला जाणाऱ्या गाड्या, ही माझी गाडी आलेली आहे. आता ह्याच गाडीतून मी परतच तिकडं जाणार, मला जिथं जायचं आहे तिथं जाणार. आणि सतत अशी तिथं धावपळ सुरू असते वाहनांची. आणि त्यानंतर मी चाललेली आहे माझ्या माझ्या कामाच्या ठिकाणी. आणि कंडक्टर काकांनी माझं तिकीट पण काढलेलं आहे. माझं तिकीट पंचवीस रुपये असतं जाताचं आणि येताचं पंचवीस रुपये. आणि ज्या दिवशी मी एस टीत जाते ना त्या दिवशी मी एकटीच होती आणि माझी फुल मज्जा होती, कारण एस टीमध्ये कोणच नव्हते. असं वाटत होते की सरकारने माझ्यासाठीच एस एस टी सोडलेली आहे, कारण कोणीच नव्हतं त्या एस टीमध्ये. आणि मी मस्त मजेत असं व्हिडिओ काढत होती. आणि तिथं गेल्यानंतर सिस्टर होत्या, सगळे कर्मचारी होते. आणि हे बघा इंजेक्शन वगैरे कसं देतात. मला तर भीतीच वाटते, कारण त्या ताईंना चावलेलं होतं कुत्रं. तर असं द दवाखान्यामध्ये आणि माझं योगाचं सेक्शन होणार होतं. आणि हे बघा मी जिथं जाते तो दवाखाना. आवडला असल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा.